नमस्कार मित्रांनो मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय आणि आज आलोय मी डीआरडीए ऑफिसला इथं घरकुल मंजूर करतात हो, या ठिकाणी मित्र या ऑफिसचं काम आहे की गावागावात जायचं सर्वे करायचं आणि ज्या लोकांना घर नाहीये ज्याचं पत्र्याचं घर आहे मातीचं घर आहे शासनाच्या माध्यमातून त्यांना घरकुल मंजूर करायचं मात्र सत्तर वर्ष झाले हे हो ऑफिस जाग्यावर आहे घरही जाग्यावर आहे मात्र ऑफिस अधिकारी मोठमोठ्या बंगल्यामध्ये या ठिकाणी जात आहे मित्र आपण बघू शकता मी सरपंच म्हणून ग्रामसेवक म्हणून माझ्या गावची घरकुलाची यादी तयार केली सर्वे केला आणि की ज्याला कुणाला पत्र्याचे घर आहे ज्याला कुणाला कुड्याचे घर आहे त्यांच्या तिथं जाऊन या ठिकाणी जिओ टॅगिंग कॅमेरा मध्ये त्या ठिकाणी त्याचा सर्वे केला गावातल्या पत्र्याच्या घरात राहणाऱ्या गावातल्या मातीच्या घरात राहणाऱ्या सर्व गोरगरीब जनतेच्या घरकुलाचा सर्वे या ठिकाणी केला आणि या डीआरडी ऑफिस ला आज घेऊन आले मित्र दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येकाला घर देतो म्हणून शासनाने सांगितलं होतं मात्र त्या अफवा ते आश्वासन जागेवरच आहे आणि घर अजून मात्र भेटलेलं नाही हा विषय मित्र घरकुलाचा हे सिओ कडे गेलो सिओला सांगितलं मला घरकुल पाहिजे माझ्या लोकांनी शंभर टक्के कर भरलाय ते मला घर मागायला दर महिन्याला आता येतात आणि आम्हाला घरकुल कधी मिळणार आहे म्हणून विचारतात तर सीओ म्हणले बाकीच्या ग्रामपंचायत सारखं यादी तयार करा नाव द्या तुमचं होणार नाही काय बाकीच्या ग्रामपंचायत सारखी यादी तयार करायची कधी त्या लोकांना घरकुल द्यायचं त्यांचा शंभर टक्के टॅक्स या ठिकाणी भरून घेतला मात्र सीओ बेजबाबदारपणे या ठिकाणी वक्तव्य करायला लागले टक्केवारी फक्त जलजीवन मिशनची मोठमोठ्या कामाची टक्केवारी घेण्यासाठी अधिकारी बसलेत यांचे डबल तळी चार चार तळी बंगले या ठिकाणी झालेत आणि त्या ठिकाणी मी एक सरपंच म्हणून काम करत असताना प्रामाणिकपणे काम करत असताना देशाचे गृहमंत्री या ठिकाणी संभाजीनगरला आले त्यावेळी मला डिटेन केलं ते हरामखोर एसपी कोणी आदेश दिले त्या एसपी एका सरपंचाला या ठिकाणी दिवसभर त्या ठिकाणी डिटेन करून त्यांनी ठेवलं तुम्ही जर कामाला डिटेन करणार असाल गृहमंत्री या ठिकाणी आमच्या शहरात येणार असाल आणि तुम्ही जर का, का एका सरपंचाला डिटेन करणार असाल तर आमचे काम करा आम्हाला घरा द्या आम्हाला राशन द्या आम्हाला अंगणवाडीसाठी शिक्षण व्यवस्थित द्या तेव्हा आम्हाला डिटेन करा एका सरपंचा समोर बोलायची तुमची अवकात नाही एका सरपंचाला हँडल करायची तुम्ही तुमच्या अवकात नाही तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात तुम्ही आमच्या शहरात येतात आणि एका सरपंचाला या ठिकाणी डिटेन करून ठेवतात त्यापेक्षा तो हरामखोर एसपी तो हरामखोर सीओ फक्त पैसे खातात अरे अवैध धंदे दनाट सुरू आहेत दारू दनाट सुरू आहेत वाळू दनाट सुरू आहेत जलजीवन मिशनचे मोठमोठ्या कामाचे टक्केवारी दनाट सुरू आहे मात्र सरपंचाला डिटेन करायचे आदेश तुम्हाला कोणी दिले कुणी दिले तुम्हाला सरपंचाला डिटेक्ट करायचे आदेश आणि तुम्ही जर का मला डिटेन करणार असाल तर माझ्या गावाचे काम करा माझ्या गावातील गोरगरीब शेतकऱ्यांना या ठिकाणी राहायला घर द्या आणि ते जर का तुम्ही देणार नसाल तर खबरदार जनतेने निवडून दिलेल्या आमच्या या लोकप्रतिनिधीला तुम्ही हात लावू नका लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म झाला आहे तुम्हाला वाकणार नाही जुमानणार नाही या ठिकाणी आणि म्हणून या डीआरडी ऑफिस समोर या ठिकाणी घरकुलाची मागणी करण्यासाठी मी माझ्या छोट्याशा गावासाठी आलेलो आहे शहरामध्ये पोलवर पोल, पोल मेट्रोचे तुम्ही चढवतायत चंद्रावर चंद्रयान त्या ठिकाणी तुम्ही पाठवतायत साठी हजारो लाखो रुपये तुम्ही खर्च करतात मात्र गोरगरीबाच्या घरासाठी दोन घरकुला वर्षाला तुम्ही देतात वर्षाला दोन घरकुलं देतात आणि त्यासाठी फक्त एक लाख चाळीस हजार रुपये तुम्ही आहेत ही अवेलना तुम्ही गोरगरिबांची करतायत अगोदर गावाचा विकास करा अगोदर खेड्याचा विकास करा अगोदर गावाच्या शिक्षणाकडे लक्ष द्या आणि ते जमणार नसेल एसपी पी तर सरपंच जो करतोय त्याला डिटेन करू नका त्याला अटक करू नका तुम्हाला तो अधिकार नाही आहे मी सुद्धा युपीएससी चा अभ्यास केलाय तुम्ही काय युपीएससी रे अधिकारी झाले तर नियमाने काम करायचं गोरगरीबाचं काम करायचं संविधानाला धरून काम करायचं डिक्टेटरशिप चालणार नाही या ठिकाणी हिटलरशाही चालणार नाही एक संविधानाचा अभ्यास केलेला माणूस सांगतोय सरपंच समजलं काय संविधान गाळून पिलाय संविधानाचा अभ्यास केलाय गृहमंत्रीला जो अधिकार आहे माझा संविधानिक पद आहे मला सुद्धा तो अधिकार आहे आणि म्हणून आज आमचे काम करा आमच्या गावाचे काम करा तरच आमच्या कॉलरला हात लावा आणि तुमच्याकडनं हे काम होणार नसेल तर आज माझ्या या गावकऱ्यांना सांगतोय की हे तुमचं सरकार काम करणार नाही हे अधिकारी तुमचं काम करणार नाही हे गुंडशाही दडपशाही करणार सरकार आहे गुंडशाही दड दडपशाही करणारे हे अधिकारी आहे यांचे बंगले तपासा यांना ईडी सीबीआय लावा यांचे प्रॉपर्टी बाहेर काढा मग तुमच्या लक्षात येईल गोरगरिबांसाठी आलेला निधी यांनी खाल्लाय यांच्या खिशात गेलेला आहे गोर गरिबांचा निधी या डीआरडी ऑफिस समोर माझे घरकुला मंजूर व्हावेत म्हणून हा सर्वे या ठिकाणी निघलतोय मी या ठिकाणी या ठिकाणी डीआरडी अधिकाऱ्यांची लाज आम्हाला वाटते की आम्हाला या एकविशा शतकामध्ये राहायला आमच्या लोकांना घरा नाहीये ते घरकुल मागतात आणि ना? हे अधिकारी पैसे खायचं काम करतायत घरकुलासाठी प्रत्येक ग्रामपंचायतला ग्राम हे ग्रामसेवक अधिकारी हे बीडीओ अधिकारी हे सीओ अधिकारी पैसे घेताना या ठिकाणी आपल्याला दिसून आहे यांच्या प्रॉपर्ट्या चेक करा यांच्या किती पैसे खाल्ल्यांच्या बुडातून मुळ्या बाहेर काढा आणि म्हणून सरकारला चेतावणी संविधानिक पदावर असताना काम करत असताना तुम्ही जर कामच काम करणार नसेल तर आम्हाला अडवण्याचा दाबण्याचा प्रयत्न करू नका कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्ही काम करतो आहे जय जवान जय किसान